महायुतीच्या समन्वय समितीची बैठक होतीये. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादीकडून सुनील तटकरे, शिवसेनेकडून उदय सामंत हे सुद्धा या बैठकीला उपस्थित असतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची चर्चा या बैठकीत होण्याची शक्यता आहे. महायुतीमधील टीका टिप्पणीवर सुद्धा या बैठकीत खलबत होण्याची शक्यता आहे. तर महायुतीच्या समन्वय समितीची एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीला महायुतीमधील तीनही पक्षांचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका यासोबतच महायुतीवर होत असलेल्या टीका टिप्पणी संदर्भात या बैठकीत चर्चा होईल अशी माहिती समोर येते आहे. या बैठकीला मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, भाजपाकडून हे नेते मंत्री उपस्थित राहतील. तर राष्ट्रवादीकडून सुनील तटकरे, शिवसेनेकडून उदय सामंत या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, समन्वय समितीची महत्त्वाची बैठक पार पडते, कोणकोणत्या विषयावर या बैठकीत चर्चा होईल?
नक्कीच जगदीश, आपण या ठिकाणी बघितलं तर भरपूर वेळेनंतर समन्वय समितीची बैठकही पार पडत आहे. मंत्री शंभूराज देसाई यांच्या पावनगड या बंगल्यावरती आपण बघितलं तर ही समन्वय समितीची बैठक पार पडत आहे. या बैठकीला भाजपचे रवींद्र चव्हाण कार्यकारी अध्यक्ष तसंच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे उपस्थित आहेत. तर आपण या ठिकाणी बघितलं तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं सुनील तटकरे तसंच या ठिकाणी हे उपस्थित आहेत. तसंच आपण या ठिकाणी बघितलं तर शिवसेनेकडनं उदय सामंत आणि शंभूराज देसाई या ठिकाणी उपस्थित आहेत.
मनोज, कोणकोणत्या विषयावर चर्चा होईल या बैठकीत?
आणि आपण त्या बैठकीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत आणि त्यामध्ये समन्वय साधण्यासाठी या बैठकीमध्ये चर्चा केली जाईल. तसंच आपण बघितलं मोठ्या प्रमाणामध्ये सत्ताधारीमध्ये टिपाटिपणी ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरून केली जाते आणि त्यामध्ये एकमेकांवर टीका केली जाते आणि ती टीका न करण्यासाठी ही समन्वय समितीची बैठकीमध्ये देखील या बैठकीमध्ये चर्चा होईल आणि महत्त्वाची चर्चा केली जाणार आहे. का की आपण बघितलं आताच जे प्रदेशात म्हणजे आपण बघितलं या ठिकाणी ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीदरम्यान या ठिकाणी या आपली टीका केली जाते. तसंच आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्यामध्ये कशी प्रकारे तयार करायची, विरोधकांना कशा प्रकारे आपण पुन्हा एकदा पाडायचं, कारण की विधानसभेमध्ये जो जिंकून ज्या प्रकारे आले होते त्यामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पुन्हा एकदा यश प्राप्त करण्यासाठी या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. जगदीश.
धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.